दिलेला निधी कुठेही खर्च केलेला नाही, स्लॅब केलेला आहे, तो आमच्या या 22 योजनेसाठी दिलेला नाही.
त्या योजना कोणत्या कोणत्या आहेत सांगू शकाल?
आदिवासींना ज्या योजना लागू आहेत त्या सगळ्या योजना धनगर समाजाला लागू करण्याचा लेखी GR या शासनानं, महाराष्ट्र शासनानं यापूर्वी काढलेला आहे.
तर हे होते पश्चिम.
जागे करण्यासाठी आमचं जे पारंपरिक वाद्य आहे ढोल, ढोल बजाव सरकार जगाव आंदोलन राज्यभर होतंय. तुम्ही आता बघितलं असेल, महाराष्ट्रातल्या गावगाड्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हे आंदोलन होतंय. सरकारकडं माझी इतकीच मागणी आहे की धनगरांच्यावरती आता किती वर्ष तुम्ही अन्याय करणार आहे? धनगरांना दुजाभावाची वागणूक तुम्ही किती वर्ष देणार आहे? धनगरांच्या मतावरती तुम्ही आजपर्यंत राज्य केलं आणि आज आमची न्याय मागणी मागतोय. आम्ही दुसऱ्याचं कुणाचं काही मागत नाही. आम्हाला जे संविधानानं दिलंय ते आम्हाला द्या, ही मागणी आहे. धनगर समाजाच्या STच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि याच्यावरती ताबडतोब राज्य सरकारनं विचार करावा, बैठक करावी आणि त्याच्यावरती निर्णय करावा. आमच्यातली जी तज्ज्ञ लोक आहेत, राजकीय ज्येष्ठ लोक आहेत, त्यांना बोलवावं आणि त्यांच्याशी चर्चा काढून मार्ग काढावा.
राज्य शासनाने अध्यादेश काढल्यानंतर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटणार आहे.
येस, मिटतोय. कारण राज्यामध्ये धनगड आणि धनगर हा एक संभ्रम गेले अनेक वर्ष होता. तो गेल्या वर्षी राज्य सरकारनं ते शंका दूर केलेली आहे की राज्यामध्ये जो धनगड नावाची जमात आहे ती अस्तित्वात नाही, जे आहे ते धनगर आहेत. राज्य सरकारनं इतकंच करावं की राज्यामध्ये धनगड नावाचं आता काही विषय राहिले नाही, जे आहे ते धनगर आहेत, यांना STचा दाखला द्यायला इथं चालू करावं आणि तशा पद्धतीचं केंद्र सरकारला कळवावं. कारण SC आणि STची जनगणना होते देशामध्ये, बाकी सगळ्यांची जनगणना झाली तर ती डिक्लेअर होत नाही. त्यामुळं धनगर समाजाला आरक्षण आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. 2021ला महाराष्ट्रातील धनगरांची जनगणना करा आणि त्यानुसार राजकीय शैक्षणिक आरक्षण द्या.
यापुढे कशा पद्धतीचं सरकारला तुम्ही इशारा देता किंवा आंदोलन असेल?
सरकारला माझं हेच आव्हान आहे की आता तरी तुम्ही जागे व्हा. आज राज्यभरातला धनगर समाज शांततेनं गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, मंदिरांच्या समोर शांततेनं आंदोलन करतोय. याचा जर तुम्ही विचार केला नाही, धनगरांच्या भावनेशी खेळला, तर इथून पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये मंत्र्यांच्या बंगल्यासमोर आम्ही आंदोलन करू, मातोश्रीवरती करू, सिल्वर ओकच्या दारामध्ये मी स्वतः जाऊन ढोल वाजवणार. राज्यातले सगळे सत्ताधारी पार्टीतले आमदार आहेत, त्यांच्या घराच्या समोर धनगराचा पोरगा जाऊन ढोल वाजवेल आणि झोपेचं सोंग घेतलेल्या राज्य सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या आमदारांना, सगळ्या नेत्यांना आम्ही जागा करेल.
सर, याच्यात नेमकं जी गटबाजी दिसतेय की कोणीतरी येतंय या आंदोलनाला सहभागी होऊ नका म्हणतंय, कोणतं म्हणतंय हे फसवय, काय नेमकं हे नेते बाजूला होऊन कार्यकर्ते कधी एकत्र होणार आहे?
हे बघा, राज्यभरातली तुम्ही परिस्थिती बघा.
राज्यामध्ये सगळा माहोल बघा, हे आंदोलन कुणाच्याही नेतृत्वाखाली चालू नाही. मी धनगर समाजाचा कार्यकर्ता, माझी जबाबदारी म्हणून हे आंदोलन अनाऊन्स केलं आहे. कुठल्याही पत्रकावरती माझं नाव नाही, माझा फोटो नाही आणि माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन राज्यात फार मोठ्या पद्धतीनं आंदोलन होतंय. कुणाची काय माझ्यावरती टीका असेल, त्यांचं वैयक्तिक असेल, मला त्या कुणावरती बोलायचं नाही. माझा हेतू स्वच्छ आहे, माझा हेतू प्रामाणिक आहे आणि धनगर समाजाच्या हिताचं जे जे होईल तेच आम्ही सगळेजण करू. यामध्ये कुठलंही गट तट पक्ष पार्ट्या नाही, सर्व समावेशक हे आंदोलन आहे.
हो, आता.